नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, आता अक्षराचं सत्य म्हणजे आता अक्षरा ही आई होणार आहे आणि हे सत्य भुवनेश्वरीला कळालेलं आहे. कारण आता भुवनेश्वरी त्या डॉक्टरकडे जात असते, कारण ती तिच्या डोक्यात एवढंच असतं की मास्तरीबाई त्या दिवशी का गेली होती, अक्षराबाई का गेली होती दवाखान्यात, ते विचारपूस करण्यासाठी जाते. पण ती डॉक्टर सगळं सत्य सांगते. ती म्हणते तुम्ही आजी होणार आहात, पण तिची पायाखालची जमीनच सरकते. तिला फार मोठा धक्का बसतो. अक्षरा ही आई होणार आहे, आपलं आता सगळं संपलं, आपलं काहीही राहणार नाही. पण आता आपण एकच ठरवायचं की हे अधिपतीपर्यंत गेलं नाही पाहिजे. ती घरी येते आणि दुर्गीला सांगत असते, दुर्गे आता मास्तडी आई होणार आहे, मग आता आपण असं काहीतरी करायचं की हे अधिपतीसमोर दोघेही एकमेकांना भेटलेच पाहिजे नाही. ते एकमेकांना भेटले तर सर्व सत्य अधिपतीला कळेल की ती आई होणार आहे आणि अधिपती सगळं विसरून तिला घेऊन येईल. तर आता काहीतरी असं करायचं की आता अधिपतीला हे कळलं नाही पाहिजे. तर दुर्गीही तेच म्हणते, हो ताई, आता मी बघ काय प्लॅन करते, ते मास्तरीला मार्गालाच लावते, ते पोरगच काय तीही राहणार नाही. तर आता मात्र इकडे आता ओमक्या अधिपतीला सारखा म्हणत असतो, अरे भावा चल बहिणीकडे, आता आपण बहिणीकडे जाऊ. सर्वात आधी तो तर अधिपतीला सांगतच नसतो, गाडीमध्ये बसवतो आणि कुठे चाललं हेही माहीत नसतं. अधिपती सारखा विचारत असतो, अरे काय चाललंय, कुठं चाललोय आपण, काम सगळं सोडायचं आणि असंच फिरायचं का? पण आता ओमक्या लगेच म्हणतो, अरे भावा आपल्याला अक्षरा बहिणीकडे जायचं आहे. तर आता त्यावर अधिपती लगेच म्हणतो, थांब, अरे अरे कसं जायचं, त्या जर माझ्याशी बोलण्यासाठी काही विचारच करत नाही तर मी स्वतःहून का जायचं? पण आता इकडे शिवानी ही अक्षराला घेऊन चाललेली असते आणि अक्षराचं मन असतंच की अधिपतीला भेटायचं म्हणून. तर आता तेवढ्यातच शिवानी आणि अक्षरा ही चाललेली असते आणि अक्षराच्या आईचा फोन येतो, अगं अक्षरा कुठं आहेस, खूपच वेळ लावला. त्यावर आता अक्षरा लगेच म्हणते, मी अधिपतींना भेटायला चालले आहे आणि शिवानी आहेच माझ्याबरोबर, काही टेन्शन घेऊ नको. तर आता अक्षराची आई ही म्हणते, हो जा बाळा. पण मात्र इकडे आता अक्षराच्या आईला भुवनेश्वरीचा म्हणजेच आता भुवनेश्वरीने दुर्गीला फोन करायला लावलेला असतो. फोन करते आणि विचारायला लावते की अक्षरा कुठे आहेस ते. आता दुर्गी विचारते, पण अक्षराची आई सांगून देते, कारण तिच्या डोक्यातच नसतं की असं काही कारस्थान चालू आहे.
पण आता ती लगेच म्हणते की अक्षरा ही अधिपतींना भेटण्यासाठी फॅक्टरीमध्ये गेलेली आहे आणि आता ती इथे नाही आहे, तुमचं बोलणं होणार नाही, मी आले की सांगते. आता दुर्गी ही घाईघाई फोन ठेवते आणि आपला पळ भुवनेश्वरीकडे काढते. अगं ताई ताई, अगं ती मास्तरी तर आता अधिपतीला भेटण्यासाठी चाललेली आहे. आता हे ऐकून भुवनेश्वरीची तर पायाखालची जमीनच सरकते. आता काय करायचं तेच कळत नाही. तर मित्रांनो, आता अधिपती आणि अक्षरा हे भेटू शकतील का? तर पुढील भागामध्ये नक्की बघू.